नमस्कार मंडळी, आपण दिवसभरामध्ये खूप काही बघत असतो, आपल्या जवळच्या लोकांना, हे सुंदर निसर्ग, मोबाईलमधले मेसेज, पण हे सगळे दृश्य आपण पाहू शकतो ते फक्त आणि फक्त आपल्या डोळ्यांमुळेच. कालच माझ्या वडिलांचं एक डोळ्याचं छोटंसं ऑपरेशन झालं, ते मोतीबिंदूचं. आता ही सर्जरीसुद्धा अगदी परमेश्वर कृपेने व्यवस्थित पार पडली, पण त्यानंतर जेव्हा त्यांनी पहिल्यांदा स्पष्ट पाहिलं तेवढ्यात त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले. ते पाहून मनामध्ये एक विचार आला की ही माहिती कितीतरी लोकांना उपयोगी पडू शकते. त्यामुळंच मी म्हणलं आज या विषयावर एक व्हिडिओ बनवू. म्हणूनच मी तुम्हाला अगदी आज एका सोप्या साध्या भाषेमध्ये थोडीशी काही मुद्देसूद माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. आता मोतीबिंदू म्हणजे काय आणि त्यावर काय करता येईल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या डोळ्याचं काय काम असतं. तर डोळा म्हणजे एक छोटा कॅमेरासारखा आहे असं समजा, की ज्यामध्ये एक पारदर्शक लेन्स असते कॅमेऱ्यामध्ये आणि आपल्या डोळ्यामध्ये पण असते. आता हा लेन्स प्रकाश आतमध्ये पाठवतो आणि आपल्याला स्पष्टपणे दिसत असतं. आता मोतीबिंदू म्हणजे काय, तर मोतीबिंदू म्हणजे वयानुसार किंवा काही कारणांमुळं ही जी काही डोळ्यातली लेन्स आहे तर ती धूसर होते. जेव्हा असं होतं तेव्हा आपल्याला स्पष्ट दिसेनासं होतं आणि याच स्थितीला मोतीबिंदू म्हणलं जातं. आता मोतीबिंदू असताना कसं वाटतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर मोतीबिंदू झाल्यानंतर धुरकट काचेमधून आपण पाहिल्यावर कसं दिसेल तर त्याच पद्धतीचं दिसतं. दिवसाही बऱ्यापैकी फिकट आणि अस्पष्ट दिसत असतं. आता मोतीबिंदूची कारणं कोणती, तर मोतीबिंदूची अनेक कारणं असू शकतात. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे जसं जसं वय वाढतं तसं मोतीबिंदू होऊ शकतो. डायबेटीस, डोळ्याला मार लागणं, काही औषधं आणि कधीकधी अनुवंशिकतासुद्धा असते की ज्यामुळं मोतीबिंदू होतो. त्याचा प्रॉब्लेम काय होतो तर रात्री गाडी चालवताना अडचण येते, उजेडाभोवती असं वलय दिसतं, चष्मा वारंवार बदलावा लागतो आणि कधीकधी दृष्टी मंदावणं अशीसुद्धा काही लक्षणं जर तुम्हाला आढळत असतील तर तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा. डोळ्याच्या तपासणीमध्ये डॉक्टर डोळ्यामध्ये पाहतात आणि एक छोटंसं दिव्यासारखं एक उपकरण असतं, त्यावरून त्यांना मोतीबिंदू लक्षात येतो. कधीकधी त्यांना विशेष यंत्रसुद्धा वापरावी लागतात आणि मग डोळ्याचा तपशील त्यांना योग्यपणे मिळवता येतो. आता मोतीबिंदूवर सध्या तरी कुठलंही औषध चालत नाही. यावर फक्त एकच उपाय आहे, तर तो म्हणजे शस्त्रक्रिया, की ज्यामध्ये जी काही ती लेन्स मगाशी सांगितली ती धुसर झालेली असते ती काढून टाकली जाते आणि एक कृत्रिम पारदर्शक लेन्स तिथं बसवली जाते. ही सर्जरी आता खूपच प्रगत झाली आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये होते, कुठलाही त्याच्यामध्ये टाका लागत नाही आणि रुग्ण काही तासामध्ये घरी जाऊ शकतो. वेदनाही तशा फारशा होत नाहीत. त्यामुळं ह्याच्यामध्ये जर उपाय जर स्वच्छता ठेवावी लागते डोळ्याची, डॉक्टरांनी दिलेले औषधं वेळेवर तुम्हाला घेणं गरजेचं असतं, धूळ धूर आणि पाण्यापासून डोळ्याचं संरक्षण करणं महत्त्वाचं असतं आणि थोडासा आराम करणं गरजेचं असतं. इतकंच लक्षात ठेवलं तरी सगळं काही व्यवस्थित होतं.
मोतीबिंदू होणं ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, त्यामध्ये घाबरायची अजिबात गरज नाही आहे. परंतु जर वेळेत उपचार घेतले तर दृष्टी पुन्हा अगदी स्पष्ट होते आणि जग पुन्हा तुम्हाला रंगीत आणि स्वच्छ दिसू लागतं. त्यामुळं डोळ्याचं महत्त्व हे फक्त नजरेपुरतं नाही आहे बघा, ते आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळं जर कुणाला आपल्या आईवडिलांना, आजी आजोबांना जर काही दृष्टीविषयक तक्रारी असतील तर त्याकडे दुर्लक्ष नक्कीच करू नका. हळूहळू दिसणं कमी होतं आहे असं जर कोणी म्हणालं तर त्यांना नक्की डोळ्याच्या डॉक्टरांकडे घेऊन जा आणि कधीकधी फक्त आपली छोटीशी मदतसुद्धा त्यांच्या जगण्याला पुन्हा एक नवीन प्रकाश देत असते. त्यामुळे या गोष्टींकडे कुठेही दुर्लक्ष करू नका. ही माझी माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर जरूर शेअर करा. आपल्याला दिसतं तेवढंच नाही तर आपण काय पाहतो त्यामागची जाणीवसुद्धा खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद.